बघा, एका संख्येमध्ये त्याच संख्येच्या 2/3 इतके मिळून त्याची तिप्पट केली तर उत्तर 165 येते, तर ती संख्या कोणती? लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं. ती संख्या जिचं वर्णन प्रश्नामध्ये एक संख्या असं आलं लेकरांनो, ती एक संख्या आपण यक्स गृहीत धरू. गणित म्हणते एका संख्येमध्ये एक संख्या यक्स गृहीत धरली. आता या वर्णनाला समीकरणबद्ध कसं करायचं? एका संख्येमध्ये इथं यक्स अधिक करा, त्याच संख्येच्या 2/3 इतके मिळून. आता त्याच संख्येचे ती संख्या यक्स, त्या संख्येचे 2/3 किती, तर यक्स गुणिला 2/3 अशी मांडणी. ओके, एक संख्या यक्स, त्याच संख्येची ती संख्या यक्स, एक संख्या किंवा ती संख्या, यासाठी यक्स हे चलपद आपण वापरलं. त्या संख्येचे 2/3 म्हणजे ती संख्या यक्स चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 2/3 अशा पद्धतीची मांडणी. याचं कॅल्क्युलेशन करा, यक्स 2 सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार 2x छेदस्थानी 3. ओके, बघा, एका संख्येमध्ये त्याच संख्येच्या 2/3 इतके मिळून मिळवा. 2/3 म्हणजे 2x छेदस्थानी 3, त्याची तिप्पट केली म्हणजे कंस करा आणि याची तिप्पट करा, तिप्पट म्हणून कंसाबाहेर 3 गुणिला, तर येणारं उत्तर 165. ही अशा पद्धतीची काही मांडणी. ओके, लक्ष द्या, कंसामध्ये x अधिक 2x छेदस्थानी 3 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला आपण गुणतो. 3 गुणिला x 3x, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवा, छेदस्थानी 3 जसेच्या तसे, कंसाबाहेर 3 गुणिला समोर 165. ओके, आता अंशातील ही बेरीज 5x छेदस्थानी 3 कंसाबाहेर गुणिला 3 समोर 165. लेकरांनो, 5x छेदस्थानी 3 हे पद एकटं करा, 165 कडे जाताना हे 3 आता भागीला, कारण तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना एखाद्या पदासोबत ती गुणिला असेल तर भागीला मांडावी लागते. ओके, आता इकडं कंसामध्ये 5x छेदस्थानी 3 बराबर हा भाग 3 5 15, उरला 1 झाले 15, 3 5 15. ओके, आता 5xला एकटं करा, 55कडे जाताना हे 3 गुणिला असे मांडावे लागतात. यक्सला एकटं करू, 55 गुणिला 3 सोबत हे 5 आता भागीला आणि हा भाग जातो 11नं, म्हणजे यक्स बराबर काय तर 11 गुणिला 3 अर्थात 33.
ही ती संख्या आहे आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.